आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पादचाऱ्यांचे मोबाईल हिसकावणाऱ्या आरोपीकडून 1,90,000 रुपये किमतीचे ६ मोबाईल फोन व एक दुचाकी गाडी भारती विद्यापीठ पोलिसांनी जप्त केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 1 मे 2025 रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास गुजरवाडी फाटा महेश कदम यांच्या बंगल्याजवळील गोल्डन स्क्रॅप सेंटर या दुकानाच्या पुढील बाजूच्या रोडवर फिर्यादी हे फोनवर बोलत असताना दुचाकी गाडीवरील दोन अनोळखी इसमांनी येऊन त्यापैकी गाडी चालविणाऱ्या इसमाने फिर्यादी यांना पत्ता विचारण्याचा बहाणा करून गाडीवर मागे बसलेल्या इसमाने फिर्यादी यांच्या हातातील मोबाईल फोन जबरदस्तीने हिसकावून चोरी केला आहे. म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 230/2025 भारतीय न्याय संहिता कलम 304 3 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यामुळे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांनी तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस अंमलदार यांना मोबाईल चोरांचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे हे अज्ञात आरोपींचा शोध घेत असताना त्यांना सदरचा गुन्हा गुजरवाडी येथे राहणारे रोहित सुरेश कांबळे व सलमान शेख यांनी केला असल्याची बातमी मिळाली. त्यांचा शोध घेत असताना त्यातील रोहित सुरेश कांबळे वय 18 वर्षे 6 महिने राहणार जाधवनगर, गुजरवाडी फाटा, कात्रज, पुणे हा भारतनगर येथे मिळून आल्याने त्याच्याकडून 1 लाख रुपयांची ज्युपिटर दुचाकी गाडी व 90,000 रुपये किमतीचे 6 मोबाईल जप्त केले आहेत. सदर आरोपीवर कायदेशीर कारवाई करण्यात आली असून त्याच्याकडून जप्त केलेल्या मोबाईल फोन व दुचाकी गाड्यांबाबत तपास चालू आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुलकुमार खिल्लारे व तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे, सचिन सरपाले, महेश बारुकर, मंगेश पवार, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने केली आहे.